आपण पाहतो, तुम्ही घरी दारी कुठेही जा किंवा रुग्णालयात जा, माणसाजवळ माणूस बसलेला असतो, पण तो आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये दंग असतो. तो अवतीभोवतीच्या माणसांना विसरून जातो की आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्याच म्हणजे परवा मी असंच रुग्णालयात गेलो होतो, पाहिलं सगळं चित्रण की जो तो आपापल्या मोबाईलमध्ये गुंग आहे, तो कोणाला घेऊन गेलेला आहे, पण तो त्याच्याशी सुद्धा बोलत नाही, तो आपल्या मोबाईलमध्ये चालू. सहज ही सुचलेली कविता आहे, स्वतःत दंग. घरात असो की दारात असो, दादा मोबाईल घेऊन बसतो.
वा वा.
घरात असो की दारात असो, दादा मोबाईल घेऊन बसतो. सुखात असो की दुःखात त्याच्या सदा हातात मोबाईल दिसतो. सुखात असो की दुःखात त्याच्या सदा हातात मोबाईल दिसतो. आता विचारत नाही कोणी, जो तो दिसतो स्वतःत दंग. आता विचारत नाही कोणी, जो तो दिसतो स्वतःत दंग. मध्येच हसतो मध्येच रडतो, नेहमीच करतो शांततेचा भंग. मध्येच हसतो मध्येच रडतो, नेहमीच करतो शांततेचा भंग. काय राहू कोणी बोलतच नाही, सारेत झालं तर मोबाईलचे धनी. काय राहू कोणी बोलतच नाही, सारेत झाले तर मोबाईलचे धनी. ओळखत नाही शेजार पाजार, ओळखत नाही शेजार पाजार, दुःखाचा बाजार मांडलाय मनी. ओळखत नाही शेजार पाजार, दुःखाचा बाजार मांडलाय मनी. काय सांगू आता जग झाले मुके, बोलता येऊन कधी बोलतच नाही. सदा मुख्या मुख्याने हसून रुसून पुन्हा पुन्हा मोबाईल कडे पाही. कळतच नाही करतोय काय, अरे भरभर जातो निघून वेळ. करतच नाही कळतच नाही करतच काय, अरे भरभर निघून जातोय वेळ. मोबाईलच्या नादी लागून सदा बसणार नाही जगण्याचा मेळ. मोबाईलच्या नादी लागून सदा बसणार नाही जगण्याचा मेळ. अतिवापराने जगताना झाले जीवनात तुझ्या शांततेचा भंग. मोबाईल साठी कशाला करतो आई बापाला पुन्हा पुन्हा तंग. धन्यवाद.